Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण प्रकल्पाचे तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांची बदली झाली असून त्यांच्या जागी IAS Akunuri Naresh यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी कळवण प्रकल्पाचा पदभार दिनांक 2 सप्टेंबर रोजी स्वीकारलाय. तसेच तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह यांची बदली कंधार नांदेड इथं करण्यात आली आहे. अकुनुरी नरेश हे नुकतेच लालबहादूर शास्त्री अकादमी मसुरी फेज 2चे प्रशिक्षण संपवून शासनाकडे रुजू झाल्यानंतर त्यांची सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी कळवण इथं नियुक्ती करण्यात आली आहे. पदभार स्वीकारतेवेळी कळवण प्रकल्प कार्यालयीन ND Jangar, सहाय्यक प्रकल्प अधिकारी सुनील चौधरी, लेखा अधिकारी अण्णा भडांगे, सहाय्यक लेखाधिकारी निकम रवींद्र साबळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण संदीप चौधरी, कार्यालय अधीक्षक आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रकाश बागुल, मुख्य संपादक, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.